विरामानंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यभरात सर्वत्र शांततेत गणेश विसर्जन सोहळा पार पडला. मात्र दोन ठिकाणी अज्ञात व्यक्तींकडून विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक करण्यात आली आहे. त्यामुळे वातावरण तापलं होतं. जोपर्यंत दगडफेक करणाऱ्यांवर कारवाई होत नाही, त्यांना अटक केली जात नाही, तोपर्यंत गणपती विसर्जन करणार नाही अशी भूमिका सुद्धा इथल्या कार्यकर्त्यांनी घेतली होती. अनंत चतुर्दशी निमित्तानं संपूर्ण राज्यभरात सर्वच प्रमुख शहरांमध्ये गणेश विसर्जन सोहळा अत्यंत शांततेमध्ये पार पडला. राज्य सरकारने जे काही नियम लादून दिले होते त्या सर्व नियमांची मांडणी सुद्धा करण्यात आली होती आणि हे सर्व नियम सर्वच मंडळांना पाळले होते. मात्र दोन ठिकाणी अशी दगडफेकीची घटना घडलेली आहे. काय नेमकं घडलं होतं पाहूयात. तर पहिल्यांदा दगडफेकीचा प्रकार समोर आलाय तो शांततेमध्ये पार पडत असलेल्या गणपती विसर्जन सोहळ्यामध्ये दुपारी 3 वाजता भिवंडी शहरामध्ये हा प्रकार घडलाय. भिवंडी शहरामध्ये सकाळपासूनच घरगुती गणेश विसर्जन सोहळा सुरू होता. सोबतच मंडळाचे गणपती सुद्धा या गणरायाचं सुद्धा विसर्जन सुरू होतं. मात्र शहरामध्ये दुपारच्या सुमारास गणेश विसर्जन सोहळा सुरू असताना या वेळेस दगडफेक करण्यात आली. त्यानंतर रात्री 12:30 वाजायच्या सुमारास सुद्धा गणेश विसर्जन मिरवणुकीमधील गणेश मूर्ती असलेल्या वाहन हा वंजारपट्टी नाका परिसरात आला असता सुंदरबेणी कंपाऊंड घुंगटनगर येथील श्री हनुमान मित्र मंडळाच्या गणेश विसर्जन मिरवणुकीवर अज्ञात व्यक्तीने दगडफेक केली आणि त्यानंतर इथलं वातावरण हे तणावपूर्ण झालं होतं. सकाळपासूनच शांततेमध्ये इथला संपूर्ण गणेश विसर्जन सोहळा सुरू होता. मात्र अशी दगडफेक झाल्यानंतर मात्र या ठिकाणी वातावरण हे तणावपूर्ण झालं. यावेळेस पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी तैनात केला गेला होता. गणेश भक्तांना रस्त्यातच बसून जोरदार घोषणाबाजी त्यानंतर केली. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी शहरात पसरली आणि नंतर अनेक हिंदुत्ववादी संघटनेनी तसंच या संघटनेचे पदाधिकारी घटनास्थळी दाखल झाले. यावेळेस काही जणांना जमावाकडून मारहाण झाल्याची घटना सुद्धा घडली आहे. मात्र या ठिकाणी पोलीस योग्य वेळेस आल्यानंतर पोलिसांनी हा जमाव पांगवलेला आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी योग्य ती खबरदारी घेतली. मात्र भिवंडीमध्ये हा दगडफेकीचा प्रकार घडलाय. सकाळपासून शांततेमध्ये या ठिकाणी गणेश विसर्जन मिरवणूक सुरू होती. मात्र रात्री 12च्या सुमारास दगडफेक झाली आणि त्यानंतर इथे मोठ्या प्रमाणात जमाव जमा झाला होता आणि मात्र पोलिसांनी या सर्व जमावावर लाठीमार करत हा जमाव पांगवला आणि परिस्थिती ही नियंत्रणात आणली.
काही मुलांची बाचाबाची झाली आणि पळापळी झाली आणि त्यानंतर मंडळाचे पदाधिकारी त्या चौकात थांबले होते. दोन्ही बाजूने जमाव जमत तिथे जमायला सुरुवात झाली आणि वातावरण तणावग्रस्त झाल्यामुळे पोलीस अधिकारी जे तिथे उपस्थित होते त्यांनी तो जमाव पांगवला. या अनुषंगाने आम्ही संबंधितांवर गुन्हे दाखल करत आहोत आणि येथील जे जे फॅक्ट्स आहेत त्याही सर्व फाइंड आउट करून जे दोषी आहेत त्यांच्यावर स्ट्रॉंग ॲक्शन घेतली जाईल.
तर राज्यभरात असे दोनच प्रकार घडलेले आहेत, एक भिवंडीमध्ये आणि दुसरा जळगाव या ठिकाणी घडलाय. जिल्ह्यातील जळगाव जामोद येथील चौबारा सायली वेस परिसरात गणेश विसर्जन मिरवणूक सुरू होती आणि या मिरवणुकीवर सुद्धा दगडफेक करण्यात आली आहे. त्यानंतर जळगाव जामोदमध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. विसर्जन मिरवणूक सुरू असताना अचानक विद्युत पुरवठा खंडित झाला आणि त्यानंतर ही दगडफेक झाली आहे. या ठिकाणी सुद्धा जळगावात सुद्धा सकाळपासूनच शांततेमध्ये गणेश विसर्जन सोहळा पार पडत होता. अनेक घरगुती गणपती हे शांततेमध्ये त्या गणरायांना निरोप दिला जात होता. गणेशांच्या मूर्ती विसर्जित केल्या जात होत्या. त्यानंतर दुपारनंतर जळगाव शहरामधील मंडळाच्या मोठमोठ्या मूर्ती या सुद्धा विसर्जनासाठी बाहेर येऊ लागल्या. तोपर्यंत वातावरण शांत होतं, मात्र अचानक रात्रीच्या सुमारास अचानक विद्युत पुरवठा खंडित केला गेला आणि त्यानंतर दगडफेक झाली. या दगडफेकीनंतर या ठिकाणचं वातावरण सुद्धा कलुषित झालं होतं, तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. थोड्या वेळातच या ठिकाणी पोलीस जमले आणि इथलं वातावरण त्यांनी नियंत्रणात आणलं. मात्र काही गणेश भक्त जखमी झाल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. त्यानंतर जळगाव जामोदमधील 15 गणेश मंडळांच्या मिरवणुका ह्या थांबल्या होत्या. गणेश मिरवणुकीवर दगडफेक करणाऱ्यांवर जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत जळगाव जामोदमध्ये गणपती विसर्जन केले जाणार नाहीत अशी भूमिका इथल्या सर्व नागरिकांनी घेतली होती. तसंच या ठिकाणी भाजपाचे आमदार संजय कुटे हे सुद्धा आले होते, त्यांनी सुद्धा हीच भूमिका घेतली. ज्यांनी कुणी दगडफेक केलेली आहे त्यांच्यावर कारवाई करा, त्यांना ताब्यात घ्या अशी भूमिका भाजपाचे आमदार संजय कुटे यांनी सुद्धा घेतली. तर इथले सर्व मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्ते हे जमा झाले होते. दगडफेकीची घटना घडताच हे सर्व कार्यकर्ते एकत्र जमले आणि त्यांनी पोलिसांना विनंती केली, जोपर्यंत दगडफेक केलेले कार्यकर्ते ताब्यात घेत नाहीत, त्यांना अटक केली जात नाही तोपर्यंत यापुढे जळगाव शहरात गणपती विसर्जन केलं जाणार नाही अशी ठाम भूमिका घेतली आणि त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केलाय. दरम्यान दगडफेक केलेले जे कोणी आहेत या अज्ञातांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. मात्र भाजपा आमदार संजय कुटे हे चांगलेच आक्रमक झाले होते आणि त्यांनी जोपर्यंत या दगडफेक करणाऱ्यांना अटक केली जात नाही तोपर्यंत पुढील कारवाई होऊ देणार नाही अशी भूमिका घेतली आहे. संजय कुटे नेमकं काय म्हणालेत पाहूया.
शेगावमध्ये गणेश मंडळावर दगडफेक करण्यात आली आणि काही कारण नसताना जी दगडफेक झाली ती अतिशय दुर्दैवी आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो आणि जी कारवाई प्रशासन करायला पाहिजे ती केलीच पाहिजे. त्याचप्रमाणे मी जळगाववरून शेगावला गेलो आणि त्यानंतर तिथलं व्यवस्थित वातावरण शांत करण्यासाठी मी शेगावमध्ये होतो. पण त्याच दरम्यान जळगावमध्ये वायली वेसचा जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे.
तर अनंत चतुर्दशी निमित्तानं राज्यभरात सर्वत्र शांततेमध्ये गणेशाला निरोप दिला गेला. गणेश मूर्तींचं विसर्जन झालं. केवळ भिवंडी आणि जळगाव या दोन ठिकाणचा अपवाद वगळता संपूर्ण राज्यभरात शांततेमध्ये गणेशाचं विसर्जन झालेलं आहे. गणेश मूर्तींचं विसर्जन झालं. मात्र जळगावमध्ये काही अज्ञातांनी दगडफेक केली आणि त्या ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी. पाहूयात.
बुलढाणा जिल्ह्यातही आज 10 दिवसीय गणेश उत्सव मंडळाचा विसर्जन मिरवणुकीचा सोहळा जो आहे तो साजरा केला जातो. गणेश भक्त अत्यंत गणरायाच्या भक्तीने तल्लीन होऊन या गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये नाचताना आपल्याला पाहायला मिळते. मात्र त्याच धर्तीवर बुलढाणा जिल्ह्याच्या चिखलीमध्ये आदर्श विद्यालयाकडून आदर्श घालून देण्यात आला आहे. हे संपूर्ण विद्यार्थी जे आपण पाहतोय, 5000 विद्यार्थी संख्या असलेला आदर्श विद्यालय दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध सामाजिक संदेश देते. संपूर्ण विद्यार्थी जे आहे गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. मोबाईल मध्ये मुलांमध्ये मोबाईलच्या गेमचं जे काही आकर्षण सातत्याने वाढत चाललं आहे. त्याचबरोबर ग्लोबल वॉर्मिंगचा सुद्धा देखावे जो आहे या विद्यार्थ्यांनी आपल्या कलाकृतीतून या ठिकाणी निर्माण केले.
तर अनंत चतुर्दशी निमित्तानं संपूर्ण राज्यभरात शांततेमध्ये गणपती विसर्जन सोहळा पार पडला. मात्र दोन ठिकाणी या विसर्जन सोहळ्याला गालबोट लागला, एक भिवंडी आणि दुसरा जळगाव जामोद. मात्र हे दोन ठिकाणं वगळता, हे दोन अपवाद वगळता संपूर्ण राज्यभरात पोलिसांनी जे नियम लादून दिले होते त्या नियमांची योग्य ती खबरदारी सर्व मंडळांनी घेतली होती. जय विशेषमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. बघत राहा जय महाराष्ट्र.